नमस्कार मित्रांनो, आजचा kitchen tips या व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. टीप नंबर एक, भांड्याला कांद्याचा वास लागला असेल तर थोडा वेळ मिठाच्या पाण्यात घालून ठेवावं. नंबर दोन, हाताला किंवा पाटावरवंटाला येणाऱ्या मसाल्याचा वास जावा म्हणून त्याच्यावर कच्चा बटाटा किंवा लिंबू चोळावा. नंबर तीन, पुरीसाठी पीठ मळताना त्यात थोडं दूध व बेसन मिसळा, पुऱ्या खुसखुशीत बनतील. नंबर चार, मसालेदार पदार्थांची करी घट्ट करण्यासाठी त्यात तिळाच्या पेस्टचा वापर करा. नंबर पाच, डोसा कुरकुरीत करण्यासाठी त्यात पोह्याचा चुरा मिसळा. नंबर सहा, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडं थंड पाणी घाला, दूध खाली लागणार नाही. नंबर सात, भाज्या किंवा फळे चार ते पाच तास आधी कापून ठेवू नये. नंबर आठ, जर शेवया पास्ता किंवा नूडल्स शिजवताना चिकटल्यास त्यात काही थेंब घाला. गरम पाण्यातून काढल्यास लगेच थंड पाण्याने धुवून घ्या. मग बघा हॉटेलसारखं नूडल्स घरी बनतील. नंबर दहा, इडली किंवा डोसा यासोबत चटणी करताना कधीतरी ओला नारळ कमी पडतो. अशा वेळेस घरात शिल्लक असेल तर ब्रेडचे दोन स्लायसेस नारळासोबत वापरू शकता. ब्रेड वापरला तरी चटणीच्या चवीमध्ये फार फरक पडत नाही. नंबर अकरा, पापड कुरड्या संपल्यानंतर त्यातला चुरा शेवटी शिल्लक राहतो. हा चुरा तळायचा आणि त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, बारीक शेव असं घातलं तर उत्तम कोशिंबीर तयार होते आणि छोट्यापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. नंबर बारा, अख्खी गवार, भेंडीचे काप, किसलेला मुळा, गाजर अशा भाज्या कडक उन्हात वाळवून ठेवल्या तर खिचडी किंवा आमटी भाताबरोबर तळून किंवा तेलावर परतून छान लागतात. नंबर तेरा, कोशिंबिरीसाठी बीट उकडून घ्यायचं असेल तर आधी बीटाचे हव्या त्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आणि मग ते शिजवायचं, कारण बीट आधी शिजवलं तर नंतर त्याचे तुकडे करणे अवघड जातं. नंबर चौदा, कोबी, फ्लावर या भाज्यांना उग्र वास असतो. तो जाण्यासाठी चिरलेली भाजी दोन मिनिटं गरम पाण्यात ठेवायची, त्यामुळे उग्र वास निघून जातो आणि फ्लावरमध्ये काही अळ्या वगैरे असतील तर त्यासुद्धा सहज काढता येतात. नंबर पंधरा, ऑफिसच्या किंवा मुलांच्या डब्यात कोशिंबीर द्यायची असेल तर दही एका कापडात बांधून टांगून ठेवावं आणि त्यातलं पाणी गेल्यानंतर ते दही कोशिंबिरीत घालावं. यामुळे कोशिंबिरीला जे जास्तीचं पाणी सुटतं ते कमी होतं.
नंबर सोळा, वांग्याचे भरीत करताना वांगी भाजतो तेव्हा त्या वांग्यांमध्ये पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या आणि चार ते पाच मिरचींच्या तुकडे खोचून ठेवायचे, त्यामुळे भरताची चव अधिक छान होते. नंबर सतरा, पदार्थ बनवताना तो व्यवस्थित फुलून यावा म्हणून कधीतरी मिश्रणात सोडा किंवा इनो यांचा वापर केला जातो. अशा वेळेस थोड्या तेलात सोडा किंवा इनो मिसळून घेतलं आणि नंतर त्या मिश्रणात घातलं तर पदार्थ जास्त चांगला फुलून येतो. नंबर अठरा, नारळाचे दूध काढल्यानंतर त्याचा चव उरतो. भेंडी, बटाटा यांच्या काचऱ्या किंवा परतून केलेल्या पालेभाज्या यांच्यामध्ये हा नारळाचा चव वापरता येतो. नंबर एकोणावीस, घाई गडबडीच्या वेळेस उकडलेले बटाटे हवे असतील तर ते शिजायला वेळ लागतो. अशा वेळेस बटाट्याची सालं आधीच काढायची, हव्या त्या आकाराचे बारीक करायचे, पातेल्यात पाणी आणि बटाटे घालून वर झाकण ठेवून द्यायचे. पाच ते सात मिनिटात बटाटे शिजतात. नंबर वीस, बीट उकडल्यानंतर पाण्याचा रंग लाल होतो. अशा वेळेस ते पाणी टाकून न देता ताकात घालून त्याचा मठ्ठा केला तर मठ्ठ्याला गुलाबी असा छान रंग येतो. त्या गुलाबी रंगामुळे मुलंही असा मठ्ठा आनंदाने पितात. नंबर एकवीस, इडली, मेदूवडा यासोबत आपण सांबार करतो. कधीतरी हा सांबार थोडा शिल्लक राहतो. अशा वेळेस हा सांबारमध्ये तांदूळ घेऊन ते शिजवून भात तयार केला तर अप्रतिम चवीचा सांबार भात तयार होतो आणि सांबारही वाया जात नाही.